मला एवढं विचारायचं, तिथं भरपूरसे दुकानदार आहेत. तुमचा कचरा हा रोजचा कचरा कोणत्या प्रकारचा असतोय? तर दोन चार प्रकारचा कचरा असतोय, पण आपल्याला माहिती आहे फक्त दोन प्रकारचा कचरा, कारण की सुका कचरा आणि ओला कचरा हे दोनच प्रकार आपल्याला माहित आहेत. सॅनिटरी वेस्ट आणि घातक कचरा हे संदर्भात असते किंवा मेडिकल संदर्भात असते, हे सामान्य नागरिकांना शक्यतो त्याची माहिती नसत्या. पण आपण बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय घनकचरा व्यवस्थापनात घरगुती कचरा जो असतो त्याच्यामध्ये ट्यूबलाईट, खराब झालेले बल्ब, वायरी ते आपण टाकू शकतोय. बायोवेस्टमध्ये आपली जुनी औषधं, इंजेक्शन, सिरिंज किंवा मेडिकलच्या आता हे आम्ही ग्लोव्ह घातलात ते वापरल्यानंतर आम्ही फेकणार, ते ओल्या किंवा सुक्यामध्ये कचऱ्याच्या टाकण्यापेक्षा आपण ते वेगळ्या डस्टबिनमध्ये किंवा एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवतो आणि ते घंटागाडीमध्ये टाकतोय. आता मला सांगा, ओला आणि सुका ह्याचा अर्थ काय आहे? ओला म्हणजे कुठला जो निसर्ग निर्मित आहे. ओल्या कचऱ्यामध्ये काय येते? भाजीपाल्याची देठं, आपण जे अन्न खातोय ते अन्न किंवा नारळाच्या करवंट्या जे काय असतील ते ओल्यामध्ये येते. आणि जे मानवनिर्मित आहे, कागद असेल, प्लास्टिक असेल, खराब झालेले पेन असतील, त्या सगळ्या गोष्टी सुक्या कचऱ्यामध्ये येतात. प्लास्टिकच फक्त सुक्यामध्ये येत नाही, तर भरपूरशा अशा गोष्टी आहेत ज्या प्लास्टिक कचऱ्यामध्ये सुक्या कचऱ्यामध्ये निर्माण होतात. आपल्या खराब झालेले पुठ्ठे असतील, खराब संपलेल्या वह्या असतील, पुस्तकं असतील, शॉर्पनर, फुटलेले चॉकबॉक्स, खराब झालेली दप्तरं, अशा भरपूरशा गोष्टी आपण सुक्या कचऱ्यामध्ये वर्गीकृत करतोय.
हे हात का नाही ये.
आता इथं आपल्याकडे दोन प्रकारचा कचरा आहे, एक ओला आणि सुका आहे. ओला कचरा म्हणजे काय, जो निसर्ग निर्मित आहे, भाजीपाल्याची देठं, घरात तयार झालेले अन्न, आपण नॉनव्हेज खात असाल तर त्याची राहिलेली जी मांसाचे तुकडे असतात किंवा हाडाचे तुकडे असतात ते सगळं त्याच्यामध्ये येते. आता ह्या कचऱ्याचा काय आपल्याला वापर होणार आहे का?
नाही नाही.
नाही, कारण की काय, ह्या कचऱ्यापासून आपण काय करतोय, कंपोस्ट खत निर्मिती करतोय. ह्या खताचा वापर आपल्या आजूबाजूच्या परिसराला, आपल्या झाडांना, आपल्या बागेला होतोय. त्यामुळे हा कचरा नेहमी वेगळाच ठेवायचा आहे.
हा.
आता हे आपण ह्याच्यामध्ये घातलंय, हा जेव्हा कचरा डम्पिंगला जातोय तिथं वेगळा करणारे कर्मचारी आपल्यासारखेच असतात. मग आपणच जर हा ह्या वेगळ्या बादलीमध्ये टाकला, आता हे फक्त प्लास्टिक आहे पण हा कागद आहे, मग आपण ह्याच्यामध्ये नाही टाकू शकत, हा आपण सुक्या कचऱ्यामध्येच टाकायचा.
ठीक आहे.
दुधाच्या पिशव्या आपण रियूज करू शकतोय, हा विकू शकतोय व्यवस्थित. असं होल कट केली ना तर हे आपण सेल पण करू शकतोय. आता हे ओल्या कचऱ्यामध्ये मिक्स, सुक्या कचऱ्यामध्ये मिक्स होतं, पण हे कुजणारा कुजणारा पदार्थ आहे, हा आपण हा ओल्या कचऱ्यामध्येच टाकायचा.
हा वेगळा झालाय. तर सर्वांना ही विनंती आहे, सर्व महिलांना सुद्धा सुका कचरा वेगळा डस्टबिनमध्ये टाकायचा आहे आणि ओला कचरा हा वेगळा ठेवायचा आहे. धन्यवाद.